विठ्ठल विठ्ठल मित्रांनो, आज आपण आलोय बेट फिशिंगसाठी. बेट फिशिंग म्हणजे छोटी कोळंबी किंवा असं छोटे चारा लावून मासे पकडणं. शक्यतो या बेट फिशिंगला छोटेच मासे मिळतात, पण जर तुमचा बेट मोठा असेल, हुक मोठा असेल तर मोठे मासेही मिळतात. पण मला माहिती आहे की इथे जास्त मोठे मासे नाही आहेत, तर आपण छोट्या माशांसाठीच आपण ट्राय करणार आहोत. बेटसाठी झिंगा वापरतोय. एक झिंग्याचे दोन पीस करून आपण लावणार आहोत. झिंगा थोडा सॉफ्ट आहे. तर चला बघूया आपल्याला काय मिळतं. This is our first cast. पाण्याला थोडं करंट जास्त आहे. Let's see. छोटे मासे खात आहेत, पण अजून हुकअप एकही झाला नाही. बेबी ढोमी नाही नाही, हा इथे आहे माझं ते बार्निकल्स आहेत, तिथेच पाय देतो मी. सोडूया आपण आता. छोटासा बेबी बेबी जा बेबी, मोठा होऊन परत ये.
काय आहे, काहीतरी आहे, बघूया आता. समथिंग. हा ढोमीच आहे. ढोमी फिश अगेन. हो, नाईस साईज, चांगले. हा हवा सुटली आता. ढोमी आहेत पण ढोमी जात नाहीत. मला आणखीन एक बहुतेक ढोमीच लागलाय परत. हा बघा ढोमी आला परत. दर जनादर ढोमी. ढोमीच आहे ना? हा, दाखवा जरा, दाखवा दाखवा. पण ही चांगली आहे, थोडी मोठी ढोमी.
साईज वाढत चालली
हा मोठी आली थोडी. चांगली.
पाणी ऍडजस्ट करू.
बघूया, वाटतंय काहीतरी हुकअप झालंय. प्लास्टिक नाही निघालं बस.
आहे मोठी डोमी
आहे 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 आहे. हा, चांगलं आहे चांगलं आहे. अरे थांबा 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 एक मिनिट.
काय झालं? अच्छा हा
काढायचं दाखवूया पहिलं एक. आणखीन एक ढोमी, ही चांगली साईज आहे. मस्त कलर बघा, सुंदर. हा, नितीन हवा होता.
ये ना परत.
मलेट होते, मी पाहिले होते. अ, मला पण काहीतरी हुकअप झालाय, बघूया आता. ढोमीच असेल, तसाच वाटला.
दोन दोन
ढोमीच आहे ना? पहिला झटका चांगला देतो. स्पार्कप्लग काम करतोय माझ्या गाडीचा अजून. <laughs>
<laughs> ठेव त्याच्या खाली, नंतर जा.
आता सोडूनच देतो ना, थांबा.
अरे संपवा ना.
आहे काहीतरी लागलंय पुन्हा. झटका तर चांगला दिला होता. हा ढोमीच आहे.
ढोमी, अनदर ढोमी.
राजस्थान सगळं पालच काढून घेते तू, मच्छीची ठेवलीच नाही.
काय नाही ठेवली होती मी.
हे करते ताजी करदी लाग.
हा एकदम पर्पल आणि शेड जबरदस्त आहे. आपला ढोमीचा पाऊस चालू आहे. ढोमी तर ढोमी चांगला आहे. ही साईज तरी ऍटलिस्ट मिळायला पाहिजे. छोटा आहे हा,
हा
छोटा ढोमी आहे.
ती बंगडी फेकू नको त्याची. हा
काय करता, लाईव्ह करताय याला
कशाला
ढोमीला?
ते लाईव्ह आहे तुझ्याकडे बनवलं,
लाईव्हचा मोठा हुक आहे माझ्याकडे.
जाऊ दे त्याच्या मागे नको जाऊ आता. लाईव्ह करायला
सोडू ना मग. चलो बॉय गो. हे आता ढोमी असेल तर मी मारेन ढोमीला.
कसं
परत ढोमीच वाटतं मला.
ना दोन्ही वेळ म्हणजे आवाज तांबूस नाही. हो
अरे ढोमी ढोमी
समोर बांधतो, समोर बांधतो. नाही रे नाही
ढोमीच आहे. कलर वेगळा आहे, गोल्डन आहे. सोडू ना.
नको घे, सोडतो मी तिथं आता सोडतो मी, ती मागे लागली थोडी.
हा असं पण असेल.
अरे झालं गांडा
हा मस्त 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 मस्त, एक नंबर. ग्रुपर लागलेला आहे, ग्रुपर.
खाली ठेव हा, ती गल पातळ आहे.
हा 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 मस्त कलर बघा. अरे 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 अरे
काढली का परत
नाही काढ, पण बेबी ग्रुपर आहे. पण एक वेगळी व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेल. याला मुंबईला हेकरू बोलतात, हेकरू, गोबरा बोलतात, ग्रुपर पण बोलतात. हा लागला लागला.
खूप खूप ठेवलं.
हा ढोमीला उदान आलाय. हा बघा, हा चांगला आहे.
काय
पण ह्यांच्या लोअर लिपलाच हुक होतो हा, का माहित नाही मला. ढोमी ढोमी ढोमी. हा थोडा डार्क आहे ढोमी.
डार्क आहे हे गोमिरी सारखं आहे ना?
हा हा गोमेरी सारखा कलर वेगळा आहे. हे गोमेरीच आहे. हा. छोट्याला पण आता सोडतोय, रिलीज करतोय.
ती घेतात तेवढी तुम्ही.
हाय,
दोन्ही
हा ढोमीच आहे.
हा ते दोन्हीच आहे ना?
हा सगळे ढोमी मिळाले. एक तुम्हाला तो ग्रुपर मिळाला तोच. झटक्यावरूनच कळतं ढोमी. ते पण साईज आता छोटी झाली. चांगली साईज. आजच्या दिवसाची मेहनत.
ना.